आज आपल्या श्री साईनाथ शिक्षण संस्थेच्या माध्यमिक विद्यालयामध्ये आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्मान्य लोकरे सर यांच्या मार्गदर्शनानुसार आपण 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करत आहोत. या कार्यक्रमासाठी आपल्या विद्यालयाचे सन्मान्य मुख्याध्यापक श्री लोकरे सर उपस्थित आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. याचबरोबर श्री दयाळ सर, श्री गवांदे सर हे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचंही आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि सर्वात महत्त्वाचा घटक तुम्ही सर्व विद्यार्थी ज्यांनी आज शिक्षकाची भूमिका केली. मित्रांनो, आज दिनांक 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो? आपणा सर्वांना याची कल्पना आहे की आपल्या भारत देशाचे महान असे व्यक्तिमत्व, तत्वज्ञ, विचारवंत, माजी उपराष्ट्रपती, राष्ट्रपती आणि ज्यांनी शिक्षक म्हणून आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा कालखंड घालवला आणि शिक्षण क्षेत्रामध्ये सर्वात मोलाचं योगदान दिलं असे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा हा जन्मदिवस असतो. 1818 या वर्षी तमिळनाडू राज्यातील तिरुत्तनी या गावामध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला. तर अशा या आजच्या शिक्षक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव भूमी गौतम. श्री साईनाथ शिक्षण संस्था या शाळेमध्ये आम्हाला शिक्षण नेण्याची संधी मिळाली होती. आम्हाला वर्ग नेमून दिलेले होते व त्यांचे विषयही नेमून दिलेले होते. आम्हाला सर्व वर्गात जाऊन त्यांचे प्रतिनिधित्व करायचे होते व त्यांना शिकवायचे होते. त्यांना शिकवल्यानंतर मला असा अनुभव आला की काही मुले खूप शांत बसत होती, पण काही मुले अतिशय खोडसाळपणा करत होती. ते केल्यानंतर मला कळाले की काही मुलांचा खोडसाळपणा करून एका मुलाला नाही तर पूर्ण वर्गाला त्रास देतात आणि त्यामुळे शिक्षकांना अतिशय वेदना होतात. मला असे वाटते की आपण असे न करता आपण शांत राहावे. लहान मुलाकडून आपण शिकावे की पाचवीचे विद्यार्थी असूनही ते खूप शांत बसत होते. मला वाटते की आपण त्यांच्याकडून असे शिकावे की आपणही आपल्या वर्गात शिक्षक शिकवत असताना खूप शांत बसावे.
नमस्कार, माझं नाव सोनल योगेश मुक्ते. मी आता दहावीमध्ये शिकत आहे. आज शिक्षण दिनाच्या निमित्ताने सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज शिक्षक बनायची संधी मला भेटली. माझा अनुभव, मला शिक्षकांनी तास दिले होते. सहावीचा वर्ग. मग मी त्या वर्गावर गेल्यावर मग मुलं खूप मस्ती करत होते. त्यांना सांभाळणं खूप कठीण आहे, खूप कठीण होतं आणि समजणं पण खूप कठीण होतं. मग त्यांना कसं समजवायचं, कसं सांगायचं, खूप कठीण आहे. आणि शिक्षकांना पण सॉरी.
नमस्कार, मी मनाली चव्हाण. आज आपल्या शाळेमध्ये शिक्षक दिनानिमित्त दहावीच्या सर्व मुलांना शिक्षक बनून यायला सांगितलं होतं. मी आता दहावीत आहे आणि मी आज शिक्षक बनून आले होते. तर मी आज असं पाहिलं की मी ज्या वर्गावर गेले होते त्या वर्गातील मुलं फार मस्ती करत होती. जी मुलं लहान होती ती एकदा सांगून शिकवायला लागल्यावर शांत बसायची, पण काही अशी पण मुलं होती की जी किती पण बोललं तरी पण मस्ती करतात. तर ते म्हणतात ना की ठेच लागल्याशिवाय वेदना कळत नाहीत, तसंच शिक्षक झाल्याशिवाय शिक्षकाचे प्रयत्न आणि त्याची मुलांना शिकवण्याची धडपड समजत नाही, त्याचे प्रयत्न समजत नाहीत. शिक्षक आपल्याला मार्गदर्शन करतात. आपल्याला फक्त शालेय ज्ञानच नव्हे तर सामाजिक ज्ञानही देतात. हेही मला आज समजले. आज विद्यार्थ्यांना कसे समजावून सांगायचे, त्यांचे प्रश्न कसे सोडवायचे हे मला समजले. आपल्या मस्ती करण्यामुळे, आपल्या सारख्या बोलण्यामुळे शिक्षकांना शिकवण्यामध्ये कसे अडथळे होतात, शिक्षकांना शिकवताना कसा त्रास होतो हे समजले. त्यामुळे इथून पुढे आम्ही शिक्षक शिकवत असताना मस्ती करणार नाही, मस्ती करण्याचे टाळू व खरंच माझ्या शाळेतील सर्व शिक्षक खूप आम्हा सर्व विद्यार्थ्यांना खूप छान प्रकारे सांभाळून घेतात व त्यांचे खूप छान प्रकारे मार्गदर्शन करतात. त्यांचे पुढे जाण्यासाठी, त्यांना यशस्वी करण्यासाठी खूप प्रयत्न करतात. खरं तर आम्ही केलेल्या मस्तीबद्दल, आमच्या सर्व तक्रारींबद्दल सर्व शिक्षकांना माझ्याकडून सॉरी आणि खरंच खूप धन्यवाद की त्यांनी आम्हाला एवढं चांगलं मार्गदर्शन केलं आणि एवढं छान शिक्षण आजपर्यंत दिलं. धन्यवाद.
विद्यार्थी मित्र, आज आपल्यापैकी बरेच जण शिक्षकाच्या भूमिकेत विविध वर्गांमध्ये गेला आणि विविध वर्गांमध्ये तुम्ही जे काही अध्यापन केलं आणि त्या वर्गांमध्ये तुम्हाला जो काही अनुभव आला त्याबाबत मनोगत व्यक्त करण्यासाठी आपले काही विद्यार्थी मित्र या ठिकाणी येणार आहे. सर्वप्रथम आपल्या समोर येत आहेत दीपेश राऊत, इयत्ता 10वी ब.
सर्वात प्रथम जर शिक्षक दिनाच्या निमित्त माझ्याकडून सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव दीपेश राऊत. मी आज 8वी अ आणि 10वी या वर्गांना विज्ञान आणि गणित शिकवायला होतो. तर जर माझ्या अनुभवाबद्दल जर सांगायचं म्हटलं तर माझा अनुभव खूपच चांगला होता. पहिली गोष्ट तर मुलांना सांभाळणं आणि शिकवणं हे सर्वात मोठं आव्हान त्याच्यासमोर होतं की मुलं एवढी बोलत असतात शिकवताना की त्यांना शांत बसून बसून शिकवायचं कसं, तर हे मॅनेज करायला थोडासा त्रास झाला. आणि शिक्षक एवढ्या पूर्ण दिवस शिकवत असतात, उभे असतात, तर आज त्याचा एक अनुभव आला की पाय किती दुखतात शिक्षकांचे. आम्ही तर विद्यार्थी बेंचवर बसलेले असतो, आम्हाला त्याचा काही अनुभवच नाही, पण आज कळलं की शिक्षक बनून कसं वाटतं. तर इथून पुढे जेव्हा जेव्हा पण मस्ती करू आम्ही वर्गामध्ये, तेव्हा पण विचार करू की शिक्षकांना कसं वाटेल. तर धन्यवाद.
आज ऐका, आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं शैक्षणिक क्षेत्रातील योगदान लक्षात घेता त्यांचा दिवस हा आपल्या देशामध्ये शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज देखील आपल्या शाळेमध्ये प्रतिवर्षीप्रमाणे आपण हा शिक्षक दिन साजरा करतोय. बरेचसे विद्यार्थी आज शिक्षक झालेले होते, शिक्षक झालेले आहेत. जे जे सर्व शिक्षक झालेले आहेत, काही परत त्यांच्या आवडीनं काही शिपाई पण झालेत. या सर्वांचं मी अगदी मनपूर्वक कौतुक करतो. सर्वांना मी या दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि अगदी जोरदार टाळ्या वाजवून सर्वांचं कौतुक करतो. मला शिक्षक व्हावंच वाटतंय, म्हणजे एक चांगली आनंदाची बाब आहे आमच्यासाठी. हल्ली शिक्षकाची अवस्था थोडीशी बिकट होत चाललेली आहे, पण तरी पण शिक्षक हा समाजाला घडवणारा, विद्यार्थ्यांना घडवणारा, देशाला एक नेतृत्व देणारा किंवा देशाला समृद्ध बनवणारा एक घटक आहे. आणि त्यामुळं शिक्षकाचं जे मूल्य आहे, योगदान आहे, हे अनन्यसाधारण असं आहे.
वास्तविक पाहता शिक्षकच काय, पण आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जाल, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाल त्या क्षेत्रामधील जी तुम्ही भूमिका किंवा जी नोकरी स्वीकाराल त्या नोकरीमध्ये जर तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं, 100% आपलं योगदान देण्याचा प्रयत्न केलात तरीसुद्धा ते एक तुमचं जीवन त्यामध्ये सार्थकी ठरेल असं मी म्हणेन. शिक्षक दिनाच्या निमित्तानं सांगायचं म्हटलं, शेळके सरांनी थोडीफार माहिती सांगितली. हा जो गट आहे, Dayal sir, Shelke sir, Gavhane sir यांनी चांगले अरेंजमेंट केलेले आहे. शिक्षकांना या गटाला जेवढं शक्य होईल तेवढं त्यांनी परिपूर्ण त्यामध्ये योगदान दिलेलं आहे. त्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो. तुम्हीसुद्धा या ठिकाणी उत्साहानं सहभागी झालात त्याबद्दल कौतुक करेन मी तुमचं. आणि एक सूचना मी तुम्हाला करेन की भावी आयुष्यामध्ये तुम्ही शिक्षक बना, आणखीन काही बना किंवा ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाल त्या क्षेत्रामध्ये आपलं चांगल्या प्रकारचं योगदान द्या, 100% योगदान द्या. आणि असं जर केलं तर आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही निश्चितपणे पुढे जाल, 100% यशस्वी व्हाल आणि स्वतःच्या पायावरती उभं राहाल. आणि आपल्या आईवडिलांचं नाव तुम्ही रोशन कराल, तुम्ही स्वतः आनंदी राहाल. मी काय अधिक बोलत नाही, थोडं बोलून पुन्हा एकदा मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.